पाच जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन पार पडलं सगळीकडे मोठा उत्साह आहे लोकांचा प्रचंड रिस्पॉन्स हा लोकांचा शिवसेनेला मिळतोय या जनसंपर्क कार्यालयाच्या मिळतोय अजूनपर्यंत तर प्रचार सुरू झाला नाही खरा पण तरी देखील फक्त उद्घाटनाच्या प्रसंगी एवढा मोठा जनसमुदाय इकडे उभा राहतोय मला वाटतं ज्या प्रकारे गेल्या अनेक निवडणुकीमध्ये शिवसेनेबरोबर लोक उभी राहिली अध्यक्ष जो आहे नेहमी शिवसेनेचा जो आहे निवडून दिला अमरनाथ मध्ये तसंच देखील येणाऱ्या काळामध्ये देखील महायुतीचा जो आहे हा नगराध्यक्ष या अंबरनाथ नगर परिषदेवर उमेदवारी अर्ज आजपासून सुरुवात झाली अजूनही युतीची बोलणी सुरू आहे का त्याच्यावर पूर्ण ग्राम लागला आम्ही तर शिंदे साहेबांनी नेहमी सांगितलेलं आहे की आम्ही युतीसाठी जो आहे नेहमीच तयार आहोत आपण लाल किल्ल्याजवळ एका कार मध्ये आता स्फोट झाला काही वेळा कुठली आणि नऊ जणांचा त्यामध्ये मृत्यू झाला आपण खासदार आहात संसदेमध्ये नेते आहात काय सांगाल या घट्टेकडे कसं आज अजूनपर्यंत ती न्यूज बघितली ना कारण की त्या उद्घाटनामध्ये होतो नक्कीच त्याच्यावरती बघेल पण असं झालं असेल तर मला वाटतं यंत्रणासाठी जे आहे ती कामाला लागली असेल कोण याच्यामध्ये सूत्रधार आहे त्याला अगोदर जे आहे ते पकडलं पाहिजे आणि लवकरच मला वाटतं पकडलं जाईल आपल्या जीव खात्याला काही मागे कोण आहे सूत्रधार कशा प्रकारचा कोणी केला कळेल आता की काँग्रेस एकीकडे राज्यामध्ये किंवा केंद्रामध्ये महाविकास आघाडीमध्ये लढत आहे मात्र विजय वडेट्टीवारांनी काही वेळा शिवपाळ्यावर किंवा स्वपाळ्यावर लढाई आता त्यांचा पार्टनर जो आहे तो रोज पार्टनर बदलतोय जे काँग्रेसच्या मतांवरती निवडून आले आता त्यांना सोडलं आता दुसऱ्याला हात दाब पकडलाय त्यांनी काँग्रेस म्हणेल की बाबा आमच्या मतावरती तुम्ही लोकसभेमध्ये निवडून आले आमच्याच मतांवरती तुम्ही विधानसभेमध्ये निवडून आले आता तुम्हाला अजून कोणतरी एक पार्टनर पाहिजे अलायन्स पार्टनर आणि मत पण आमची पाहिजे असं कसं काँग्रेस होते म्हणजे एकीकडे तुमचा रोष मनसेकडे आहे असं दिसत आहे माझा रोष कोणाकडे नाहीये तुम्हाला गणित सांगतोय राज ठाकरे यांनी बैठक घेतली त्यामध्ये दुबार मतदार हे जर मतदान करायला आलं तर त्यांना चार कालावर स्टार मारा जसं निवडणूक आयोगाने सांगितले नाही कुठल्याही मतदार यादीमध्ये दुबार यादी नावं असतील किंवा लोक जे मयत झालेले त्यांची नावं असतील तर हे सगळी नावं जी आहे ती करेक्शन करायचा जो आहे हा कालावधी लोकप्रतिनिधीकडे असतो लोकांकडे शासनाकडे असतो त्याला आपण हरकती वगैरे घेत असतो अंबरनाथ मध्ये पण भरपूर ज्या त्या हरकती आम्ही घेतल्या पण अशा परिस्थितीमध्ये देखील करेक्शन बघा निवडणूक प्रक्रिया अशी आहे की नेहमी जे आहे ते ऍडिशन होत राहिलेलं आहे मतदानाचं माणूस एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट होतो त्याचं पहिल्याचं नाव डिलीट होत नाही दुसरीकडे तो शिफ्ट होतो नाव नोंदवतो तिथे म्हणूनच एस आय आर सारखी एक मोठी प्रक्रिया जी आहे हे केंद्र सरकारकडून आम्ही राबवतो आज तुम्हाला दुबार नावावरती पण आक्षेप आहे एसआयआर वरती पण आक्षेप आहे असं नाही चालू एसआयआर जो आहे हा एस आय आर कायदा सगळीकडे लागू झाला पाहिजे जेणेकरून एकच मतदार यादी लोकसभेला विधानसभेला आणि कॉर्पोरेशनला आणि हे सगळे दुबार तिबार हे सगळे जे प्रॉब्लेम होतात ते सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह परिषदेत म्हटलं की महायुतीला जो मुंबईचा महापौर आहे तो उत्तर भारतीय बसवायचा आहे त्याच्यामध्ये मतदार यादीमध्ये आता बघा काही लोकांना मराठीच राजकारण जे आहे मराठी माणसाचं राजकारण जे आहे ते करायचं पण मराठी माणसासाठी या सगळ्या लोकांनी काय केलं जे आज मराठी माणसाचं राजकारण आहे मराठी माणूस जेव्हा मुंबईच्या बाहेर फेकला गेला आज मराठी माणूस आज ट्रान्झिटमध्ये राहतोय पंधरा पंधरा वीस वीस वर्ष तेव्हा यांना मराठी माणूस नाही दिसला तो मराठी माणूस आमच्या अंबरनाथ मध्ये येऊन राहतोय इकडे त्याला घर जे आहे ते अंबरनाथ मध्ये मिळतंय मध्ये मिळतंय कल्याण मध्ये मिळतंय हक्काचं घर त्याला मिळालं पाहिजे मुंबईमध्ये तुम्ही तर काही त्याच्यासाठी योजना केल्या नाही पण महायुतीचं सरकार जेव्हा शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली होतं तेव्हा क्लस्टर योजना शिंदे साहेबांनी आणली आज जर आपण उदाहरण बघितलं बीडीडी चाळीचं तर त्यांना घर कोणी दिली माहितीच्या सरकारने दिली कमी किमतींमध्ये त्याचबरोबर आपण रमाबाई नगरचं एक मोठं उदाहरण आहे तिथे जर पंधरा पंधरा वीस वीस वर्ष रखडलं होतं काम तिथे बिल्डरला बाजूला करून सरकार आज घरं बांधून देते त्याचबरोबर मागा ठाण्याचा विषय आहे तिकडे पण लोक गरज जे आहेत हे सरकार बांधून देते हे तुम्ही करू शकले असते ना नाही केलं तुम्ही तो तर फक्त मराठी माणसाच्या नावावरती मराठी माणसाचा फक्त आम्ही चिंतक आहोत पण मराठी माणसासाठी काहीच केलं नाही मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टीचा लोकांना देखील आता कंटाळा आलेला आहे विचार लोक जे आहेत हा जो डेव्हलपमेंट करतो जे सरकार डेव्हलपमेंट करतं त्याच्या मागे जे आहे ते उभं राहील आणि लोकांना माहिती आहे महायुतीचं सरकार जे आहे हे डेव्हलपमेंटच्या पाठीशी आहे लोकांच्या पाठीशी आहे तर सगळे लोक जे आहेत महायुतीलाच बीएमसी मध्ये निवडून देतील भाजपकडून वारंवार सांगण्यात की शिवसेनेचा आमदार आहे शिवसेनेचाच खासदार आहे त्यामुळे यावेळी नगराध्यक्ष हा भाजपचा असेल आणि तो एक लाख टक्के असेल असते मी महायुतीचा कार्यकर्ता आहे कोणाला एक लाख टक्के बोलायचंय कोणाला दोन लाख टक्के बोलायचंय मी आता बोलताना तुम्हाला काय बोललो की महायुतीचा नगराध्यक्ष बसेल आणि ह्याच्यामध्ये जर कोणाला वाटत असेल आजमायचं असेल तर मगाशी पण मी बोललो आमच्याकडे पहिलवान खूप आहेत <laughs> तर सगळ्यांनी महायुतीचा धर्म जो आहे तो पाळला पाहिजे महायुती जे वरिष्ठ बोलतील तो निर्णय जो आहे तो आम्ही खाली घेऊजिल्हाध्यक्ष त्यांनी खंत व्यक्त का पक्षांनी म्हणजे तुमच्या समविचारी पक्षांनी जे युती त्यांनी आमचा मान सन्मान राखला नसेल तर त्यांच्याबरोबर भूमिका आपण जे काही होतंय आहे कोणाच्या पक्षामधून कोण कुठं जात या सगळ्या गोष्टी ज्या आहेत महायुतीचा एक धर्म जो आहे तो सगळ्यांनीच पाळला पाहिजे एक डिसिप्लिन ठेवली पाहिजे ओके सर थँक्यू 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 तू आजे अजेला आजे आणि शेवट पण प्रश्न नाही <laughs>